नमस्कार, मी मारुती गुंडिले. आपण पाहत आहात KJ news India Marathi. Satara जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातल्या शिरवळ परिसरात पावसाने घातले थैमान, नीरा नदीला पूर. राज्यात पावसाने धुमाकूळ घातला असून राज्याच्या काही भागाला पावसाने झोडपून काढले आहे. राज्याच्या अनेक भागात अतिवृष्टी होत आहे, तर पुणे सातारा सीमेवर असलेल्या सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातल्या शिरवळ परिसरात पावसाने थैमान घातले आहे. 4 दिवसापासून सारख्या पावसाच्या सरी या परिसरात कोसळत असून या पावसामुळे शिरवळजवळ असलेली नीरा नदी तुडुंब भरून वाहत आहे, तर शिरवळ परिसरातील शिंदेवाडी, देवघर, सारोळा, पारगाव इत्यादी गावावर पावसाने कहर केला आहे. त्यामुळे सर्व परिसरातल्या नद्या, नाले, कालवे पावसाच्या पाण्याने टिच भरून वाहत आहेत. या धुरंधर कोसळत असलेल्या पावसात पाणी, वीज, वारा, विजेचे पोल, विजेच्या तारा, रस्त्यावरील खड्डे याबाबत दक्ष राहून शक्यतो बाहेर फिरणे टाळावे व आपल्या परिवाराची काळजी घ्यावी, असे आवाहन सर्व नागरिकांना KJ news India Marathi या चॅनल परिवाराकडून करण्यात आले आहे. KJ news India Marathi प्रतिनिधी शिरवळ. आपण पाहत राहा KJ news India Marathi.
Video पॅलेसला subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.